नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोलीस भरती प्रक्रिया 19 जूनपासून म्हणजेच उद्यापासून सुरू होणार आहे. महाराष्ट्र पोलीस दलाकडून विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या सूचना, त्या सूचना काय आहेत या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी अपर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी पत्रकार परिषद घेतली. पोलीस भरती प्रक्रियेबाबत त्यांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्र पोलीस दलात एकूण 17,000 पदे रिक्त होती. राज्यातून या पदांसाठी 17,76,256 अर्ज आलेले आहेत, अशी माहिती राजकुमार व्हटकर यांनी दिली आहे. कारागृह भरतीही आम्ही करत असतो. 1800 पदांसाठी 3,72,000हून अधिक अर्ज आलेले आहेत, अशी माहिती व्हटकर यांनी दिलेली आहे. मंडळी, अपर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी लोकसभा निवडणुकीमुळे ही भरती प्रक्रिया पूर्ण करणं शक्य नव्हतं, मात्र 19 जून पासून भरती प्रक्रिया सुरू होणार असल्याचं म्हटलेलं आहे. पोलीस भरती लेखी परीक्षा, मैदानी परीक्षा प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे. जाहिरातीत आम्ही एक गोष्ट स्पष्ट दिली होती, दोन ठिकाणी अर्ज करू शकत नाही, मात्र दोन वेगवेगळ्या पदांसाठी करू शकतो. विविध पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची मैदानी परीक्षा एकाच दिवशी येणार नाही, त्यांना त्यात सूट देण्यात आलेली नाही. भरती प्रक्रियेत शासनाने दिलेल्या आदेशानुसार भरती प्रक्रिया होत आहे, असं राजकुमार व्हटकर यांनी म्हटलेलं आहे. ज्या दिवशी पावसाचे प्रमाण जास्त असेल त्या दिवशी मैदानी परीक्षा पुढे ठेवली जाईल, तर उमेदवारांना कळवलं जाईल. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या उमेदवारांची व्यवस्थाही आमच्या हेल्पर हॉलमध्ये केली जाईल. सर्व उमेदवारांना हजर केले जाईल. महाराष्ट्र पोलीस दलातील भरती ही मेरिटनं आणि पारदर्शकपणे होते. दरवर्षी आमच्या ज्या गोपनीय यंत्रणा आहेत त्यांना आम्ही सक्रिय करत असतो. कुठलाही एजंट आपल्याला आश्वासन देत असेल तर त्यावर विश्वास ठेवू नका, त्यांच्या आमिषाला बळी पडू नका, असं आवाहन राजकुमार व्हटकर यांनी केलं आहे. एखादा एजंट आश्वासन देत असल्याचं निदर्शनास आले तर आमच्याशी संपर्क करा. मागच्या वर्षी असे प्रकार करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवरही आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, असंही राजकुमार व्हटकर यांनी सांगितलं आहे.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी पावसाळ्या पार्श्वभूमीवर भरतीसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची व्यवस्था सरकारतर्फे करण्यात यावी अशी मागणीही केली होती. यावर देखील अपर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी वेलफेअर हॉलमध्ये व्यवस्था केल्याची माहिती दिली आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.